तर नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं हिंदकेसरी बकासुर अपडेट या चॅनलवरती स्वागत आहे. तर आपण पाहू शकता आपल्यासमोर आहेत आपला सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासुर. तर बरेच जणांचे कमेंट आले की दादा व्हिडिओ येत नाही, अपडेट येत नाही, बकासूरचे अपडेट द्या. तर काही कारणांमुळे अपडेट येत नव्हती व बकासूर कधी पाहणार त्याची पण अपडेट येत नव्हती. तर काही कारणामुळे आली नाही. तर इथून पुढं आपल्याला अपडेट नक्कीच मिळेल. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासुर आता नक्की कोणत्या मैदानात पाहणार? तर मित्रांनो, बकासूर अजून काही दिवस आरामावर असणार आहे आणि कोणत्या मैदानात पळेल त्याची बाईट तुम्हाला लवकरच मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व तसेच आपल्या यूट्यूबचे 10,000 सबस्क्रायबर झालेत, त्यासाठी मनापासून तुमच्या सर्वांचे धन्यवाद. असंच आपल्या चॅनलला प्रेम असू द्या, असंच आपलं चॅनल पुढं जाऊ द्या. तर लवकरच आपल्याला बकासूरची अपडेट मिळेल. धन्यवाद.